नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई येथील पंचायत समिती कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी शेकटा, गेवराई तालुक्यातील शेकटा ग्रामपंचायतच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन दिनांक 23 डिसेंबरपासून सुरू करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी काही ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, काही ग्रामपंचायत ग्रामस्थ आहेत. त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत, कशामुळं पंचायत समितीसमोर त्यांनी धरणे आंदोलन केलेलं आहे, आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मामा, काय नाव आहे आपलं?
बाबू किसन पारेकर.
पूर्ण नाव सांगा.
बाबराव किसन पारेकर.
राहणार कुठाले?
शेकटा.
बरं बरं बरं. आज पंचायत समितीसमोर उपोषणाला बसलेत, काय कारण आहे तुमचं?
हां. काय ते आमचे विहिरीचे हप्ते पडाना, काय व्हायना.
हां.
हा, त्याच्यामुळं काही ग्रामसभा होत नाही गावामध्ये, काही नाही.
हां, मग काय मागण्या काय आहेत आपल्या?
मागण्या काय आहे दादा, ते आपलं काम सुरळीत व्हावा, मागण्या ते विहिरीच्या फायली फिली चालू राहावा.
बरं.
असंही.
ओके. तुमचं काय नाव म्हणले?
राजू नागरगोजे.
राहणार कुठाले?
शेकटा.
बरं बरं. कशामुळे आज उपोषण सुरू केलं आपण पंचायत समितीसमोर?
आमच्या गावात एकही काम झालेलं नाही. आमच्या गावात नळ योजना नाहीच आणि ते नळ योजनेवर 1,80,000 रुपये उचलले. नळ योजनाच नाही, एकसुद्धा तुटी नाही आमच्या गावात नळाची. परत शाळेचं काही आणलं नाही, शाळेवर खर्च समजा यांनी पैसे उचलले. कमीत कमी काहीतरी थोडंफार अर्धं तर काम करायला पाहिजे नाही आणि बाकीचे खायनात का काहीच केलेलं नाही.
मग आता आपण BDOला काय लेखी तक्रार दिली का?
हो, दिली.
बरं, मग त्यांचं काय आश्वासन वगैरे काय?
काही नाही. आणि
बरं, बोलतो बोला. तुमचं नाव सांगा अगोदर.
मी भागवत पांडुरंग महानोर.
बरं, आपल्याकडे काय पद वगैरे काय आहे का?
ग्रामपंचायत सदस्य विद्यमान.
बरं बरं. काय मागण्यात आपल्या आज उपोषणा बसलात पंचायत समितीसमोर गेवराईला?
जानेवारीपासून आमची ग्रामपंचायत आलेली आहे. सरपंच आणि ग्रामसेवक तेव्हापासून हुकुमशाही पद्धतीने कारभार करतात. सातव्या महिन्यापासून म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या महिन्यात कसली ग्रामसभा नाही आणि कसली मासिक सभा नाही. पण तरीसुद्धा मनमानी कारभार करून सरपंच आणि ग्रामसेवक यांनी 8,49,000 रुपये कागदोपत्री कामं दाखवून उचललेले आहेत. त्याला मासिक सभेमध्ये रितसर परवानगी घेणं आवश्यक असतं, पण तसं काही त्यांनी घेतलेली नाही परवानगी कुठलीच. तर काल 10-12ला मासिक सभा झाली, क्वारम पूर्ण झाला, सभा लिहून झाल्या. पण त्या सभेमध्ये जे ठराव होते ते सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरोधातले होते. त्यांना सभासदांनी सदस्यांनी धारेवर धरलं होतं. त्यामुळं त्यांनी क्वारम पूर्ण असताना सभा लिहिल्यावर ती सभा तहकूब करण्याचं कार्यक्रम लावलेला आहे. आणि त्यामुळं आम्ही इथं धरणे आंदोलन धरलेलं आहे आम्हाला न्याय मिळायसाठी. नंतर 15 वित्त आयोगातून ज्या खरेदी झालेल्या आहेत ते कागदोपत्री झालेल्या आहेत आणि जे रोजगार सेवकची ID बंद केलेली मनमानी पाहता कारभाराने सरपंचाच्या पुत्रांनी, तर गावामध्ये ती ID बंद असल्यामुळं रोजगार हमीचे सर्व कामं ठप्प झालेले आहेत. ती ID सुरू करण्यात यावी. लोकांच्या वैयक्तिक लाभ आहे, सार्वजनिक काम आहे, सगळे बंद आहेत. त्यामुळे आम्ही BDOकडे न्याय मागायसाठी इथं बसलेलो आहेत. कितपत न्याय मिळतो आम्हाला त्याच्यासाठी आम्ही धरणे आंदोलन बसलो.
आता हे लेखी निवेदन कोणाकोणाला दिले आपण?
आत्तापर्यंत लेखी निवेदन आम्ही BDOला दिलेलं आहे. नंतर ज्या मतदारसंघाचे आमदार विजयराजे पंडित यांनाही देणार आहोत आणि नंतर शिवला देणार आहोत.
हां, BDOशी काही चर्चा वगैरे काय आपली?
आणखीन नाही झाली चर्चा. आतापर्यंत आमच्याकडं कुणी फिरकलेलं नाही आहे.
हां, तुमचं काय नाव आहे?
उपसरपंच नारायण महानोर.
बरं, आज काय आपल्या काय प्रमुख मागण्या आहेत?
अहो, 28/11/2024पासून ते 6/12/2024पर्यंत 8,49,000चं अपहरण झालं आहे. ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या संगनमताने ते उचलून घेतले. काम करा म्हणलं तर काही काम करीत नाहीत ते. आम्ही विस्तार अधिकारी गायकवाड साहेबाला बोललो, ते म्हणले तक्रार द्या. बरं म्हणलं तक्रार देऊन तुम्ही, ते म्हणले मी गावात येतो. तर म्हणलं तुम्ही गावात या, तुम्ही रस्ते पहा, तुम्ही वरची वर इकडे तिकडे पैसे उडू नका, लोकांना चालता येत नाही. आणि ते डस्टबिन आणि पिसबिन आणतो म्हणते ते, पण काही आणलं नाही त्यांनी. त्याच्यामुळं आम्ही धरणे आंदोलन केलं.
किती लाखाचा एकूण भ्रष्टाचार किती लाखाचा झाला म्हणता?
8,49,000चा आहे. 8 दिवसात तेवढी उचलली. आणि मासिक सभा घ्या म्हणलं तर ते म्हणले मासिक सभाचं काय गरज आहे. आणि मासिक सभेत हे विषय त्यांनी कुठं मांडलेला नाही, परस्पर त्यांनी ते पैसे उचलले,
हां, काय कामं केलेत का नाही?
काहीच कामं नाही केले.
बरं, हे जी 8 लाख उचललेत कोणत्या कामाचे बिल आहे?
ते 1,29,000 डस्टबिनचे आहेत, 1,80,000 पाणी पुरवठ्यासाठी, पाणी पुरवठ्याचा तर काही विषयच नाही गावात. आणि अंगणवाडीसाठी 42,000 उचलले आहेत. पुन्हा 1,47,000 फिल्टर दुरुस्तीसाठी, फिल्टर बसिलं आहे तर त्याला पाणीसुद्धा नाही. 6 महिन्यापासून बसिलं तर पाणी नाही, काही नाही, चालूच नाही, जुनंच आहे ते. आणि एक ग्रामपंचायतमध्ये फिल्टर तसं पडलेलं आहे. म्हणजे काही विषय कामाचा विशेष नाही, फक्त पैसे उचललेत. त्याच्यामुळे आम्ही धरणे आंदोलन केलं आहे.
बरं, तुम्ही आता BDOला निवेदन दिले लेखी, त्यांचा काय आपल्याला शब्द काय आश्वासन वगैरे?
हो, काहीच नाही, अजून आलेच नाही तिथं. आल्या बोलू.
बरं, आता आपली जर मागण्या जर त्यांनी मान्य नाही केल्या तर मग पुढची काय दिशा असणार आहे आपली?
आम्ही शिवसाहेबाची तिथं तक्रार देऊ आणि तिथं उपोषण करू.
हां, तुम्ही शेकटा गट, काय नाव आहे आपलं?
शकता नारायण मारनोर.
बरं बरं, काय आपल्या मागण्यात? बरं, पंचायत समितीसमोर आज उपोषणाला बसला तुम्ही.
रस्ताच नाही गावात जायला, नीटनाटकं राहायला कुठंच.
बरं,
समजा पाणी नुसते पैसे खात्यात उचली ते गावाने यांना मतदान कशाला केले सरपंच?
हां हां, कशात पैसे खाल्लेत सरपंचाने, कशात पैसे खाल्लेत बरं?
शाळेचे जे रस्त्याचे खाल्लेत, मागं कुठं रस्ते केलेत बोळी बाळीने ते पैसे खाल्लेत त्यांनी.
हां,
मेन रस्ते सोडून दिले आणि बोळी बाळीने करून पैसे खाल्लेत.
बरं, ग्रामपंचायतला फिल्टर आहे का पाण्याचं फिल्टर असं?
आम्ही म्हणतो पाणीच नाही तर फिल्टर कुठं लो?
बरं,
गावात पाणी विकत घ्यावं लागतं आम्हाला. आणि काय आता फिल्टर टँकर चालू आहेत आमच्या इथं दोन.
मग आता गावाले पाणी कुठून आणतात पिण्यासाठी?
विकत घेतो टँकरनी रोजन 10 रुपयाला एक भांडं, आणि हे पैसे उचलून खात्यात.
बरं, हां, असं कशामध्ये पैसे खाल्लेत बरं ग्रामपंचायतने?
समजायचेच खाल्ले नाही आता. हां.
किती लाखाचा अपार झाला असं वाटतं आपल्याला?
8.5 लाख रुपये खाल्ले त्याने आत्तापर्यंत.
आपलं काय नाव?
राजेंद्र महानोर.
राहणार कुठले?
शकटा.
बरं बरं. आज ग्रामस्थ पंचायत समिती उपोषणाला बसलात, काय मागण्या आहेत आपल्या प्रमुख?
मागण्या आमच्या अशा आहेत की 15 वित्त आयोग आज वर्ष झाले ग्रामपंचायत निवडून आली, एक वर्ष होऊन गेले. त्यांनी पहिले बी 12 लाखात हातून कामं केलेत, तर ते आम्ही गावकऱ्यांनी सरांनी विचार केला जाऊ द्या थोडंफार होत असते कमी जास्त, तरी काही विचार नाही केला. नंतर आत्ताही 8-10 दिवसापूर्वी 8,49,000 उचलले. त्यावेळेस सरपंचांना विचारलं किंवा जो तुम्हाला 15 वित्त आयोग येतो आहे त्याच्यातून 25% निधी हा आरोग्यासाठी आणि शिक्षणासाठी करावा लागतो खर्च. तर ते म्हणले हो करावं लागतं. म्हणलं मग तुम्ही शाळेसाठी तुम्ही मागच्या वेळेस म्हणले मी काम करतो केलं नाही, ह्या वेळेस करा म्हणलं तर ते आणि ते करतोच म्हणतात. म्हणलं कधी करतायत नेमकं तुम्ही पैसे भरपूर उचलले शाळेवर. तर ते थोडे आरेरावाच्या भाषेत बोलत आहेत. ते म्हणतात करा तुम्हाला कुठं तक्रार करायची ती, केलं जेवढं करा तेवढं केलं, याच्या पुढं करणार नाही बघू काय, अशी थोडी आरेरावाची भाषा करतात. जेणेकरून मी मला अर्थ ज्ञान मंदिर आहे हो सरपंच, गावचं ज्ञान मंदिर आहे, त्याच्यात त्याची थोडी थोडी विचार करा. गावचं जाऊ द्या थोडंफार कमी जास्त होईल, मग मग शाळेचं काय? ते म्हणले ते आम्ही आमच्या पद्धतीने केलं आहे, तुम्हाला कुठं तक्रार द्यायच्या तिथून देऊ शकता. मग त्यामुळं आम्ही तक्रार दिली. आता धरणे आंदोलनाला बसलोत. आता याच्यानंतर आता पुढचे निर्णय काय होतील हे ज्यावेळेस अधिकारी येतील त्यावेळेसच कळलं.
तुम्ही समितीचे अध्यक्ष आहेत का, व्यवस्थापन समिती?
माझे अध्यक्ष हा.
गावात शाळा कितीपर्यंत आहे?
7वीपर्यंत.
काय काय कामं केलेत का सरपंचाने गावामध्ये आतापर्यंत शाळेतले?
आत्तापर्यंत मागील सरपंचांनी मी घेतलं, ज्यावेळेस मी तिथं कार्यरत होतो त्यावेळेस त्या सरपंचाकडून मी असंच तक्रार देऊ देऊ कामं करून घेतले. पण ह्यांना बी असंच बोललो होतो किंवा काहीतरी करा शाळेवर काम, एक रूमचं काम होतं म्हणलं तेवढं पत्रे बित्रे टाकून द्या. ते म्हणले टाकतो म्हणले ते, पण नंतर बोललं तर ते म्हणले नाही तुमच्या पद्धतीने करा, आता माझं जेवढं काम करा तेवढं केलं. आणि 3.5 लाख रुपये शाळेवर उचलले त्यांनी. 3.5 लाख उचलून 2 बाराच फरशी बसली एका रूमची, 2 रूमची. आणि मला म्हणतात की नाही मी पूर्ण शाळेचे रूम हॉल बसलेत. म्हणलं मग कुठे कुणाकडे ते सरांना बोलावा, जे कुणा देखत समजा तुम्ही कुठं काम केलं आहे सरांना बोलावं, हेडमास्टरांना विचारावं कुठं. ते म्हणतात नाही 2च रूमची बसली, हे मध्ये सारी बसली, कुठं बसली तर मला दाखवा कुठं बसली. तर मग म्हणते तुम्हाला जे तक्रार तिथं दाखवा, एकच शब्द आहे, कुठं तुम्हाला तक्रार तिथं देऊन टाका, असं बोलत आहेत.
मग आता गावात काय अशा काय प्रमुख समस्या आहेत आपल्या?
प्रमुख समस्या साऱ्याच समस्याच्या साऱ्या गावात, रस्त्याच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, या आरोग्याच्या समस्या आहेत, साऱ्या समस्या आहेत ना.
बरं, आता एक वर्षाचा कालावधी झाला म्हणतात ग्रामपंचायत ताब्यातून, काय योजना केल्यात का गावामध्ये ग्रामपंचायतने?
काहीच योजना केलेलं आहे. एवढ्या एवढ्या दिवसात एक वर्ष होऊन गेलं, याच्यात फक्त त्यांनी फक्त एक पेवर ब्लॉक मंदिरावर बसविलेत, ते बी काही गरज नसताना. मंदिराला आम्ही सांगितलं होतं त्यांना मंदिरावर बसा म्हणून. गावकऱ्याला काय देवस्थानाचं काही नसतं, गावात लोकांना चालायला रस्ता नाही आणि देवाचं मंदिराचं काय, तर तरी ते विषय सोडून दिला. तेवढंच काम केलं गावात, दुसरं बाकी काय केलं नाही कुठंच.
सर्व कागद.
किती लोकसंख्या किती गावची?
लोकसंख्या सरासरी 3,500 आहे.
किती येतोय वित्त आयोग, किती येतोय वर्षाला?
वित्त आयोग वर्षाला तर भरपूर होते, पण आता एवढं सरासरी आम्ही नाही, पण 10, 13, 13, 14 पैकी होतो.
बरं. आणि त्याचं काही योजना राबविल्यात नाहीत?
नाही, राबवलंच नाही. आता ह्या वर्षात नाही राबवलं. इथून मागं आम्ही असंच झालं तर थोडंफार घेतलं होतं करून, सरपंचाने केलं होतं पाठीमागचे. तर यांनी यांना आणि वारंवार सांगत होतो, थोडंफार काम करा, काहीतरी करा गावात. हे नुसते अरे रावाची भाषा करायची, जा पाहू कुणा तक्रार करायची करा, हेच शब्द बोलतात डायरेक्ट.
माझं नाव शरद महानोर.
राहणार कुठाले?
शकटा.
बरं बरं बरं. आज ग्रामस्थ उपोषणाला बसलेत पंचायत समितीसमोर, तुम्ही बी सहभागी त्याच्यामध्ये. काय मागण्या आपल्या प्रमुख, काय मागण्या आहेत?
प्रमुख मागण्या अशा आहेत की गावात आजपर्यंत कोणताच विकास नाही झालेला, फक्त कागदोपत्री पैसे उचलण्यात आलेले आहेत. त्यामुळं आम्ही बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलो आहे.
बरं, कोणत्या योजनेमध्ये पैसे उचलले सर ग्रामपंचायतने?
शाळेमध्ये डस्टबिनचे 15 वित्त आयोगातून डस्टबिन शाळेचे, शाळेचं डागडुगीचं काम काहीच नाही केलेलं, रस्त्याचं केलेलं नाही, पाणी फिल्टरचं नाही, पाणी पुरवठा आमच्या गावात मला कळतं तसं नाही, तरी त्याच्यावर खर्च केलेला आहे.
बरं.
मग कुठे हे केला आहे?
किती लाखाचा अपहार झाला असं वाटतं आपल्याला?
8.5 लाखाचं अपहरण झालेलं आहे.
आता ह्याची लेखी तक्रार केली का आपण वरिष्ठांकडं?
की नाही BDO साहेब.
बरं बरं. आता त्यांनी जर दखल नाही घेतली तर मग आपली काय राहणार पुढची दिशा काय असणार आहे आपल्याला?
पुढील आम्ही आंदोलन सुरूच राहणार आमचं, जोपर्यंत आमचं हे होत नाही.
बरं, आता एक वर्षाचा कालावधी झाला, ग्रामपंचायत ताब्यात आली, सुरळीत व्यवहार सुरू आहे, कामकाज काय झालेत का गावामध्ये?
सुरळीत काय ते सुरळीत व्यवहारच नाही तर आम्हाला बसायचं का टाईम काय आला?
आता ग्रामपंचायत हां हां
सुरळीत जर व्यवहार असतात आम्ही तर आलोच नसतो ना.
मग काय कामं केले सरपंचाने आता एक वर्षात?
काहीच काम नाही केलं.
रस्ते, नाली असं काही झालं गावात?
नालीने दाखवून द्या तुम्ही, या तुम्ही स्वतः या बघायला मीडियावाले, जर गावात असलं तर बघा.
आता पाणी पुरवठ्याचं कशी योजना आहे गावामध्ये? लोकांना पाणी भेटते का पिण्यासाठी?
गावात नागरगोजे 2 टँकर आहेत खाजगी, ते प्रत्येक दोघं जण भाऊ भाऊ येतं, सकाळी येतात आणि दररोज लोक पाणी घेऊन पितात.
हां हां. म्हणजे पूर्ण गाव पाणी विकत पिते का सध्या?
सध्या ज्याची सुविधा आहे, ज्यांनी वैयक्तिक घेतलेलं आहे समजा पाईपलाईन, ते आपल्या परीने, पण ज्याला काही नाही ते सारं विकत पिते.
मग गोरगरीब लोकांनी बी विकत घ्यायचं पाणी?
हा, विकतच पर्याय नाही. म्हाताऱ्या माणसाला त्यांना लय अवघड आहे सध्या आमच्या.
अशी शासकीय योजना नाही का, विहीर वगैरे काय?
शासकीय कागदावर आहे ना.
बरं. त्याच्यामध्ये अपहार झाला म्हणता मोठा.
अवघड आहे ना.
बरं.
आमच्या गावात साऱ्या कागदावर योजना आहेत, प्रत्यक्ष काहीच नाही.
हां. आपण प्रत्यक्षात पाहत आहोत शेकटा ग्रामपंचायतचे या ठिकाणी उपसरपंच या गेवराई पंचायत समितीसमोर धरणे आंदोलनामध्ये सहभागी आहेत. स्वतः ग्रामपंचायतचे उपसरपंच या ठिकाणी उपोषणाची वेळ आलेली आहे. तुम्ही एक उपसरपंच आहेत गावाचे, तुम्ही स्वतः उपोषणाला बसलात. एक वर्षामध्ये काय कामं केलेत ग्रामपंचायतने आपल्या?
ग्रामपंचायतमध्ये फक्त एक महादेवाच्या मंदिरापाशी ब्लॉक बसलेत, याच्या विरोधात एकही काम झालेलं नाही.
आणि पाठीमागे बी 12 लाख उचलले, आत्ता 8,49,000 रुपये उचलले. हे काही काम केलं नाही, फक्त कागदपत्री काम झाले. त्याच्यामुळं आम्ही धरणे आंदोलन केलं.
ग्रामस्थ म्हणतात सर्वसामान्य गोरगरीब लोक पाणी विकत घेतात, गावात पाण्याची सुविधा नाही.
गावात पाण्याची सुविधा म्हणजे नाही आणि पाण्यापुरवठ्यासाठी भरपूर खर्च करतात, म्हणजे कागदपत्री. आणि लोकाले म्हातारे पितारे माणसं कसे पाणी पितील? विकत घेतात ती आणि विकत घेऊन पाणी पितात. मग ग्रामपंचायत असते कशासाठी? लोकांनी निवडून कशासाठी दिले? यासाठी दिले का? अपहरण करण्यासाठी दिले का? त्यासाठी आम्ही धरणे आंदोलन केलं.
आता आपली पुढची दिशा काय असणार? तुम्ही एक मोठ जिम्मेदार आहात, उपसरपंच आहात, काय आता पुढची दिशा काय असणार आपली?
आता BDO साहेबांनी जर दखल नाही घेतली तर आम्ही BO ऑफिसला जाणार, तिथं धरणे आंदोलन करणार, शिव ऑफिसला.
प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, ग्रामपंचायत शेकटा तालुका गेवराई येथील ग्रामस्थ आहेत, स्वतः उपसरपंच आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत आणि ज्येष्ठ आहेत, काही तरुण आहेत. अक्षरशः एक वर्ष झाले ग्रामपंचायत ताब्यात आलेली आहे, कामकाज सुरू झालेलं आहे, मात्र सरपंचाने या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं काम न केल्याचा आरोप यांनी केलेला आहे आणि लाखो रुपयाचा अपहार ग्रामपंचायतीने केल्याचा असा उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांचा आरोप आहे. गावामध्ये पाणी विकत घेण्याची वेळ सर्वसामान्य लोकांना आली आहे. गोरगरीब लोक पाणी विकत घेऊन पित आहेत. शासकीय योजना असताना ती फक्त कागदोपत्री आहे, कोणत्याच प्रकारे गावामध्ये योजना राबविलेल्या नाहीत. वित्त आयोग देखील मोठ्या प्रमाणामध्ये अपहार झालेला आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मी मुख्य संपादक हुमरे.